हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Adarsh Julme पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत मिरचीचं रोप. हे जे दिसतंय ना मिरची, तुम्ही पाहू शकता. मी आता वावरात जात आहे, हे बघू शकता, हे शेड, हा रोड आणि हे हातामध्ये माझ्या मिरचीचं रोप. ते मी मिरचीचं रोप टाकासाठी वावरात चाललो आहे. त्या दिवशी मी मिरचीचं रोप लावलं होतं, पण मी विचार केला का हे जे रोप आहे ना मिरचीचं, शंभर झाडं जवळपास मी किती शंभर झाडं दोनशे रुपयाचे आणले होते, म्हणजे दोन रुपये एक झाड. तर हे मिरचीचं रोप आपण जर स्वतः जर घरी लावलं तर आपल्याला हे खूप कमीमध्ये पडणार. आणि समोर आपल्याला उन्हाळ्यामध्ये म्हणा मिरची लावायची आहे, तर त्यामुळे नाही का मिरचीसाठी आपण स्वतःच जर रोप टाकलं तर ते चांगलं राहणार. म्हणून आज मी मिरचीचा रोपचा पॉकेट घेतला आणि आलो आहो आपल्या वावरामध्ये. तुम्ही पाहू शकता मी वावरामध्ये आलो आहे. हे हातामध्ये माझ्या मिरचीचा पॉकेट आहे. मिरचीचं नाव पाहू शकता तेजा फोर. आणि मी आता जात आहे आपल्या वाफ्याकडे. मी त्या दिवशी नाही का त्या दिवशी ट्रे आणले होते दोन. एका ट्रेमध्ये टमाटरचं रोप होतं आणि एका ट्रेमध्ये मिरचीचं रोप होतं. तर दोन ट्रे आपल्याकडे आहेत आणि त्याच ट्रेचा आपण आज वापर करणार आहोत हे रोप टाकासाठी. त्याच्यामध्ये जो त्यांनी जे रोप टाकलं होतं तर ते कोकोपीट होतं, पण आपण आपली वावरातली जी माती असते ना त्या मातीचा वापर करू आणि टाकू. आणि हे एका जागी एकच जरी बी टाकला आपण तरी चांगली, एका जागी एक बी म्हणलं तरी त्या ट्रेमध्ये किती एकशे चार झाडं बसतात, एकशे चार झाडं. आणि आपल्याकडे दोन ट्रे आहेत, म्हणजे दोनशे आठ झाडं आपण रोप तयार करू शकतो. तर मी आता पोहोचलो आहो आपल्या वावरात. आपला भाजीपाला पाहू शकता, पालक काही दिसत नाही आहे, पण मेथीची मस्त वाढ होत आहे. तुम्ही पाहू शकता मेथी जबरदस्त प्रमाणे आली आहे. आणि हे जे आहे मिरची मिरचीचं रोप, हे जे मिरचीचं रोप आहे ना, हे एक झाड दोन रुपयाचं आहे. आता आपल्याला हे मार्केटमधून घेणं परवडत नाही. आपल्याकडे हे मिरचीचा पॉकेट आहे तेजा, ठीक आहे. तर या पॉकेटचा वापर करून आपण रोप टाकून देऊ.
तर आता जे ट्रे आहे त्या दिवशीचे ते ट्रे पण तुम्हाला दाखवून देतो. ट्रेचा वापर करू आपण आणि टाकू रोप. हे बघू शकता, हेच ते ट्रे आहे जे की मी आणलं होतं. याच्यामध्ये पाहू शकता पहिलेच हे आहे, हे जे आहे ना हे कोकोपीट आहे, बरोबर आहे. हे जे आहे ना कोकोपीट आहे, पण आपण मातीचा वापर करू. हे जे माती आहे हे माती आपली चांगली रोटावेटर मारून पूर्ण मुलायम झाली आहे. तर या दोन ट्रेमध्ये आपण मातीचा वापर करून रोप टाकू, ठीक आहे ना. आणि पाणी तर आहेच आपल्याकडे, ड्राम भरून आहे, कमी केलं तर मोटर चालू करता येते. तर सुरुवातीला याच्यामध्ये या दोन्ही ट्रेमध्ये आपण माती भरून घेऊ. थोडं थोडं प्रमाणात माती भरू. हे जे दिसत आहे एवढी जरी माती आपण आता भरलं म्हणजे अर्धी माती भरू. त्याच्या होलमध्ये खालून पूर्ण छिद्र करू नये, छिद्र असल्याने पाणी पण निघून जाते. आणि एक एक बी पूर्ण याच्यामध्ये टाकू आपण. पूर्ण याच्यात एकशे चार बिया बसतात, म्हणजे एकशे चार झाडं वापरू शकते याच्यात. तर आपण टाकू, तुम्ही पाहत राहा. सर्वात पहिलं हे जे ट्रे आहे या ट्रेमध्ये आपण थोडी थोडी माती भरून घेऊ. कोकोपीट मी फेकून देतो, कारण ते कोकोपीट यूज झालेलं आहे, फेकून घेतो. आणि हे जे माती आहे हे हेच माती आपण यूज करणार आहोत, कारण ते माती खरंच खूप छान आहे. ते याच मातीचा आपण वापर करू. थोडीफार ओली पण आहे आणि हे याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजे आपण व्यवस्थितपणे भरून टाकू. पूर्ण फुल नाही भरायची आपल्याला. जर याच्यात पूर्ण फुल भरून टाकलं तर मग बी टाकासाठी जागाच नाही राहणार, म्हणून थोडं थोडं भरून टाकू. पटपट पटापट तर पाहू शकता आपण हे पूर्णपणे भरला आहोत आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक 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 बी. पाहू शकता पूर्ण नवीन पॉकेट आहे आणि या पॉकेटची किंमत जवळपास किती आहे, सातशे सत्तर रुपये किंमत आहे या पॉकेटची. आणि फक्त दहा ग्राम रोप आहे याच्यात मिरचीचं. तर तुम्ही विचार करा की मिरचीचं रोप किती महाग असणार. आणि याच्यात जवळपास जवळपास जर आपण याचा विचार केला ना तर एका याच्यामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे बिया असणार. दहा. आणि तुम्हाला बियाचा कलर दाखवतो, जे की आपण हे कृषी केंद्रामधून आणलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण बिया गुलाबी गुलाबी दिसत आहे. आणि हे जे आहे व्हेरायटी आहे तेजा, तर आपण याच्यामध्ये टाकून देऊ.
Want the credibility, convincingly unwilling to put in the f***ing hours it takes to get some power. Don't be f***ing sour, take a cold shower, scream until you're louder, work until you're prouder, and f*** all the doubters, they're just your downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm f***ed off at these f***ing clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. Yo, let's go. I'm just telling you to fight for your dreams, but it's not what it seems. Man, it's hard to be seen when everybody wants to be king. Yeah, they all wanna ring, yeah, we all wanna be free. So show me what you got, what you bring, how you fight in the ring, how you take a fucking swing. Do you got heart, are you mean? Got some scars, got some needs, are you willing to go bleed? I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm f***ed off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. I swear to God they all let me down.
तर हा ट्रे आपला रेडी झाला आहे, म्हणजे याच्यामध्ये हे टाकून झालं आहे. वरून पण याला थोडी थोडी माती कव्हर करून टाकू, जे की बी म्हणजे बाहेर येणारच नाही.